नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्रिपुरवारी पौर्णिमेची कथा सांगणार आहे पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा कमेंट मध्ये स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमा लिहायला विसरू नका ज्या ज्या वेळी शक्ती वाढली त्या त्यावेळी देवी शक्ती प्रकट होते आणि असुर प्रवृत्तीचा नायनाट करते अशा प्रकारच्या कथा आपल्या संस्कृतीत आहेत त्रिपुरवारी पौर्णिमेलाही अशाच प्रकारची एक कथा आहे त्रिपुरासूर हा राक्षसाचा राजा तारकासूर यांच्या तीन मुलांपैकी एक या त्रिपु त्रिपुरासुराने पाताळ पृथ्वी आकाश लोकांमध्ये धुमाकूळ घातला होता तिने लोकांवर राज्य केल्यामुळे त्याला त्रिपुरासूर हे नामाधिदान प्राप्त झाले होते त्रिपुरासूर हा ब्रह्मदेवाचा भक्त होता त्याने बारा वर्षे तपश्चर्या करून ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतले होते तपश्चर्या केल्यानंतर ब्रह्मदेव त्याला प्रसन्न झाले आणि कोणताही वर माग असे म्हणाले त्यावर देवता मनुष्य निशाचर किंवा रोग यांच्यापासून आपल्याला अभय असावे असा वर त्याने मागितला याचाच अर्थ लावावर त्याचा कोणीही वध करू शकत नव्हते त्यावर ब्रह्मदेवाने त्याला तथास्तो म्हटले असा वर मिळाल्यानंतर मात्र त्या असुरातील उत्तमतना वाढला मिळालेला हा वर कल्याणासाठी वापरायचा असतो पण या असुराने तसे केले नाही तो देवदेवतासह साऱ्यांना त्रास द्यायला लागला त्रिपुरासुराने त्रिपुरा विष्णू भगवान आणि शिवशंकर देवांना हात लावण्याचा त्याने प्रयत्न केला नाही त्रिपुरासुराचा उच्छात कोणीही थांबू शकत नव्हते त्यामुळे तो मनाला येईल तसे वागत होता मग शंकर भगवानांनी त्याचा वध करायचं ठरवलं त्याप्रमाणे त्यांनी सूक्ष्म रूप धारण करून त्रिपुरासुराचा वध वध केला पौर्णिमेला केल्यामुळे असे नामाविधान प्राप्त झाले तर या कार्तिक पौर्णिमेला या उच्छेद करणाऱ्या राक्षसाचा वध झाला त्यामुळे अशा विनाशकारी राक्षसाचे स्मरण लोकांना राहावे म्हणून देवानेच या तिथीला त्रिपुरासुराचे नाव दिले त्यामुळे वाईटाचा नाश करत ज्ञानाचे दिवे प्रज्वलित करत आपणही त्रिपुरवारी पौर्णिमा साजरी करतो या दिवशी घरात व घराबाहेर व देवळातही दिव्यांचे आरास करून पूजा केली जाते तसेच नदीत दीपदान करून लोक आनंदोत्सव साजरा करतात उत्तर भारतात या दिवशी स्कंद मूर्तीची पूजा करतात तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्रिपुरवारी पौर्णिमेची कथा सांगितली आहे कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद